शेकापचे माजी आमदार पंडित पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांचा भाजप प्रवेश निश्चित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते येत्या 16 एप्रिल रोजी पक्षप्रवेश. शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांचे धाकटे बंधू माजी आमदार पंडित पाटील, रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष अस्वाद पाटील यांच्यासह रोहा तालुक्यातील माजी तालुका चिटणीस, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष राजेश सानप, माजी कार्यालयीन चिटणीस जितेंद्र जोशी, अल्पसंख्याक सेलचे लियाकत खोत, अध्यक्ष पुरोगामी युवक संघटना नंदेश यादव आदींसह प्रमुख कार्यकर्त्यांचा येत्या 16 एप्रिल रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार असल्याची माहिती शेकापचे माजी तालुका चिटणीस राजेश सानप यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांच्या समवेत वरील नेते मंडळींसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्रकार परिषदेचा मेन जो विषय आहे की आम्ही गेले जन्माला आल्यापासून शेतकरी कामगार पक्षाचं काम करत आहोत. 99ला आम्ही सरपंच झालो, त्याच्यानंतर 2001चा पंचायत समिती लढवला, 2006चा लढवला, 2012चा लढवला. असं करता करता ह्या रोहा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा 2 वेळा सभापतीपदही आम्हाला या ठिकाणी दिला. फक्त आम्ही आज जो काय आमच्या मनामध्ये एक निर्णय आलेला आहे की येत्या 16 तारखेला पंडित शेठ आणि पप्पू शेठ यांच्या नेतृत्वाखाली ज्या ठिकाणी आमदार धैर्यशील पाटील गेलेले आहेत त्या पक्षामध्ये आम्हाला या ठिकाणी प्रवेश करायचं आज वेळ आलेली आहे. कारण की शेतकरी कामगार पक्षाचा जो काही पंढरपूरमध्ये अधिवेशन झाला त्या अधिवेशनामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार पंडित शेठ पाटील हे त्या ठिकाणी त्यांना बोलायला संधी न दिल्यामुळं त्यांनी जे कोण प्रस्तावना करत होते त्यांच्या हातातला माईक खेचून घेऊन आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली. आणि त्या दिवशी असं स्पष्ट झालं की पंडित शेठ हा शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळीला नकोसा झालेला आहे. आणि त्या दिवसापासून जे काय पंडित शेठ बरोबर लोक जायला लागली, पंडित शेठ बरोबर कार्यक्रमाला जी लोकं दिसली, अशा लोकांबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळींचा गैरविश्वास व्हायला लागला. आम्ही रोहा तालुक्यामध्ये गणेश मडवीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत होतो. हे काम करत असताना एक दिवशी विधानसभेच्या प्रचारासाठी यशवंत खार या ठिकाणी मी गेलो आणि त्या ठिकाणी गेलेला असताना आमचे नेते भाई जयंत पाटील यांनी मला स्पष्टच सांगितलं की तुझा चिऊताईच्या मतदारसंघामध्ये काय काम आहे, तू या ठिकाणी कशासाठी आलास, तुझा काय संबंध? आणि अशी जी काही शब्दरचना झाली तर मी भाईंना त्याशी स्पष्ट बोललो की भाई तुम्ही असं का बोलताय? तर भाईंनी मला स्पष्ट सांगितलं की आपल्या रोहा तालुक्याच्या एका नेत्याने सांगितलं की हे पप्पू शेठ आणि पंडित शेठचे कार्यकर्ते आहेत, हे आपल्याबरोबर राहणार नाही. आणि त्यामुळं भाईंनी मला ह्या शब्दामध्ये हे केला. आम्ही सुद्धा शेतकरी कामगार पक्षासाठी किती खिशाला झळ दिलेली आहे. तुम्हाला सांगितलं की 2001, 2006, 2012ला आम्ही या ठिकाणी तटकरे साहेबांच्या मतदारसंघामध्ये लढाई केली. आम्हाला शेतकरी कामगार पक्ष तेव्हा काय आताच्या बोटावर इतकी मदत करायचा, तरीसुद्धा आम्ही संघर्ष करायचो. आणि असं जर करत असताना शेतकरी कामगार पक्षासाठी आम्ही या रोहा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असताना जर पक्षाचा नेते मंडळी जर असे बोलत असतील, आमच्यावर अविश्वास दाखवत असतील, तर ह्या पक्षात न राहण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि येत्या या 16 तारखेला पप्पू
येत्या 16 तारखेला आमचे नेते आदरणीय पंडूशेठ पाटील, त्याचप्रमाणे आस्वाद शेठ पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचा आम्ही रोहा तालुक्याचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, माजी शेका पक्षाचे माजी कार्यालयीन चिटणीस, त्याचप्रमाणे तालुका चिटणीस राजेश सानप, जितेंद्र जोशी, लियाकतभाई खोत, बिंदास धनावडे असे आम्ही प्रमुख कार्यकर्ते या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहोत. आणि या निर्णयासाठी जी परिस्थिती ओढवून आली, या परिस्थितीसाठी आमचे पक्ष नेतृत्व हे जबाबदार आहेत. कारण ज्या वेळेला पंढरपूरची घटना घडली, पंडित शेठचा त्या ठिकाणी अवमान करण्यात आला, त्याच्यानंतर विधानसभेचे वारे वाहू लागले. विधानसभेच्या वारे वाहत असताना पंडित शेठ पाटील यांनी मागणी केली की मी माजी आमदार आहे, मी या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे, तर या मतदारसंघामध्ये माझी अजून एकदा आमदार होण्याची इच्छा आहे. पक्ष नेतृत्वाकडे ही मागणी केली जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक लावून, परंतु एक नाही अशा दोन बैठका झाल्या, परंतु पक्ष नेतृत्वाने साधे त्यांच्याशी बोलण्याचा सुद्धा विचार केला नाही. अक्षरशः त्यांना डावलण्यात आलं आणि गेले 3-4 वर्षापासून पंडित शेठ पाटील असतील, आस्वाद शेठ पाटील असतील, यांना कोणत्याही पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील करून घेण्यात येत नव्हतं. त्यांच्या परस्पर त्यांच्या मागून पक्षाचे जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत हे निर्णय होत होते. या सगळ्यांचा विचार करता पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील यांनी सर्व जिल्ह्याची बैठक बोलवून आमच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं आणि पुन्हा एकदा मागणी केली की पंडित शेठ पाटील यांचं म्हणणं असं आलं, जर पंडित शेठ पाटील मी म्हणून पक्षासाठी जर उमेदवार कमी पडत असेल तर त्या ठिकाणी माझे उत्तराधिकारी म्हणून आस्वाद पाटील यांची आमदारकीच्या उमेदवारपदी निवड करण्यात यावी. परंतु पक्ष नेतृत्वाने त्यांच्याकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता पंडितशेठ पाटील, आस्वाशेठ पाटील यांच्यावरती पक्षाने अविश्वास दाखवला आणि त्यांच्यासोबत जे जे कार्यकर्ते त्यांच्या संपर्कात होते त्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा पक्ष नेतृत्वाने अविश्वास दाखवला. अशा या परिस्थितीमध्ये आमचे नेते पंडितशेठ पाटील असतील, आस्वाशेठ पाटील असतील, यांनी आम्हाला एक आदेश दिला की आपण या निवडणुकीमध्ये तटस्थ म्हणून राहायचं आहे, आपण कोणत्याही यामध्ये भाग घ्यायचा नाही. त्या पद्धतीने आम्ही भूमिका घेतली. परंतु जो निकाल लागला तुमच्या समोर आहे. परंतु त्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर सुद्धा पक्ष नेतृत्वाने कधी एक संयुक्त बैठक लावावी असा काही निर्णय घेतला नाही. जणू काही पक्षातून पंडितशेठ पाटील आणि अस्वाशेठ पाटील त्यांचे समर्थक यांना पक्षातून हद्दपार करण्याची भूमिकाच पक्ष नेतृत्वाने घेतली. या सगळ्यांचा सारांश विचार करता पंडितशेठ पाटील आणि अस्वाशेठ पाटील सध्या 3-4 महिने या प्रक्रियेकडे पाहत होते, परंतु त्यांनी आता पक्ष नेतृत्वाने लक्ष देत नसल्यामुळं आणि सातत्याने डावलत असल्यामुळं एक शांत बसण्याची पंडित शेठ यांनी भूमिका घेतली होती. परंतु या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंडित शेठ पाटील हे काम करत आहेत, गेले 40-50 वर्षे काम करत आहेत. त्यांच्या स्वतःच्या बाबांचा पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष हा. परंतु अशा या शेतकरी कामगार पक्षामध्ये त्यांना कोणी जे पक्ष नेतृत्व विचारत नसल्यामुळं त्यांना नाइलाजस्तव कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी, कारण नाहीतर त्यांच्यासोबत असणारे त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. त्यांचं ते देशोधडीला आधीच लागलेले आहेत गेले 5-6 वर्षापासून. तरी अशा या समर्थकांसाठी पंडितशेठ पाटील आणि आस्वाशेठ पाटील यांनी नाईलाज असताना भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण जर विकासाच्या दृष्टीने, रायगड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने आणि सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जो हा विकासाचा झंझावात चालू आहे, हा झंझावात रायगडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घराघरामध्ये आणि गावागावामध्ये भारतीय जनता पार्टी पोचली पाहिजे. याच्यासाठी आमच्या ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते, नेते, ग्राउंड लेवलचे नेते, ज्यांना कष्टकरी, शेतकरी, गोरगरिबांची जाण असणारे पंडितशेठ पाटील हे यांच्यावरती यांना पक्षामध्ये सामील घेण्यासाठी भाजप नेतृत्व एक जास्तच आकर्षक आहे. तर यांच्या नेतृत्वाखाली जर पंडितशेठ पाटील आणि अस्वाशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा काम करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इच्छुक आहोत. आणि येत्या काळामध्ये लवकरच 16 तारखेला पक्षप्रवेश आहे आणि येत्या काळामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष होईल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे.
आता या ठिकाणी 16 तारखेला भाजप पक्षामध्ये प्रवेश करायचा जो निर्णय घेतलेला आहे तो कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आदरणीय पंडित शेठ माजी आमदार अस्वाद पाटील रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष आणि रोहा तालुक्यातील जे आमचे सानप साहेब, जोशी साहेब, इतर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तो सामुदायिक निर्णय आहे आणि त्याच्या पाठीमागचा हेतू काय आहे की शेका पक्षाने जे काय पाठीमागचे दिवस आम्ही जे पाहिले संघर्षाची, ते संघर्षाची ताकद आज त्या शेका पक्षामध्ये उरलेली नाही. सगळी ही जी कामाची पद्धत आहे ही पद्धत फार वेगळी आहे आणि आज जर आपल्याला चुलीपर्यंत जायचं असेल, लोकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर सत्ता ज्या ठिकाणी सत्ता आहे सत्तेच्या माध्यमातून आपण लोकांचे प्रश्न सोडवू शकतो, लोकांची कामं करू शकतो आणि सन्मानाची वागणूक भाजपा पक्षात आम्हाला निश्चितपणाने मिळेल. आणि आमचा जो भाजपाचा नेतृत्व आज महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी करत आहेत, त्याच्यानंतर रवींद्रजी चव्हाण करत आहेत किंवा त्यांचे वरिष्ठ सगळे नेते करत आमचे आदरणीय दादा खासदार धैर्यशील दादा करत आहेत आणि त्यांना जो मिळालेला सन्मान पाहून आज आम्हाला देखील असा वाटतो की त्यांच्याबरोबर जाणे म्हणजे या रोहा तालुक्याचा आणि गोरगरिबांचा निश्चितपणे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.